आणि या वाड्याकरांना विनंती करतो की जे आपले मेंढके बसलेले आहे सेवेकरी त्यांना महाप्रसाद देण्यात यावा आणि तिथं कोणीही गर्दी करू नका. सर्व भाविकांना विनंती करतो की तिथं गर्दी करू नका. आणि सर्वांना विनंती आहे की पहिली मेंढक्या भाविकांना सेवेकरांना एकदा महाप्रसाद द्या आणि मग महिला भाविकांना महाप्रसाद द्या. तिथं कोणीही गर्दी करू नका. आणि उद्याची त्या दिवशी ही बाळूमामाची पालखी मंदापूर गावामध्ये देवीदास शिवाजी वैद्य यांच्या शेतावर आहे व त्यांची संध्याकाळची उद्याची ही पंगत त्यांच्याकडेच आहे. आणि सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी की उद्या तिसऱ्या दिवशी ममदापूरमध्ये पालखी राहणार आहे आणि ती शिवाजी देवीदास वैद्य देवीदास शिवाजी वैद्य यांच्या शेतावर असणार आहे.